तुम्ही कधी असो उत्सव बघितलात जिथं मनुष्यरूपी संचार झाडावर चढतात आणि त्यांच्यावर दगड भिरकावले जातात? तर मंडळी, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत असं. आज आम्ही इलाव सावंतवाडीतील कुणकेरी गावात, जिथे साजरो केलो जाता अनोखो आणि थरारक असो हुडोत्सव. या ठिकाणी वाघाची शिकार ह्यो अनोखो खेळ सादर करतात. गावातील व्यक्ती वाघाच्या वेशात सोंग घेतात, बाकीचे लोक शिकाऱ्याची भूमिका करतात. अशा प्रकारे वाघाची शिकार केली जाते. हुडो म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि गावकऱ्यांची एकजूट याचा प्रतीक असा. हुड्याची उंची 100 फूट एवढी असते. शिमग्याच्या सातव्या दिवशी हुड्याची पूजा केली जाते. यावेळी हुड्यावर 3 संचार चढतात. गावकरी संचारांवर दगड भिरकावतात. ही एक प्राचीन परंपरा असा. मंडळी, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.